सस्ती येथे रस्त्यासाठी रास्ता रोको आंदोलन. पातूर तालुक्यातील सस्ती येथे शिवसंग्रामचे जिल्हाध्यक्ष दिलीप परनाटे यांच्या नेतृत्वात शेकडो शेतकऱ्यांनी सोमवारी दिनांक तीस सप्टेंबर रोजी रस्त्यासाठी रास्ता रोको आंदोलन केलं आहे. त्यामुळे चानी वाडेगाव मार्गावरील दोन तास वाहतूक ठप्प झाली होती. सस्ती येथे आठही रस्त्याची दयनीय अवस्था झाली आहे. काही शेतरस्त्याची दुरुस्ती कागदोपत्री राखून निधी हडपल्याचा आरोप करण्यात आला. यापूर्वी सुद्धा रस्त्यासाठी रास्ता रोको आंदोलन करण्यात आले होते, परंतु प्रशासनाचे दुर्लक्ष होत आहे. रस्त्याची दयनीय अवस्थामुळे शेतातून शेतमाल आणण्यासाठी बैलगाडी शेतात नेता येत नसल्याने डोक्यावर शेतमाल आणावे लागत असल्याचे चित्र आहे. अखेर तहसीलदार यांच्या आश्वासनानंतर आंदोलन मागे घेण्यात आले. आंदोलनाच्या स्थळी शिंदे गटाचे अनिल राऊ अनिल राऊत, बाळू बगाडे, भारतीय मराठा संघाचे शहर अध्यक्ष प्रेम पाटील यांनी भेट दिली. यावेळी चानी पोलिसांचा चोख बंदोबस्त होता.
पद्धतीनं शेतकऱ्यांसाठी आंदोलन करायचं, कोणत्या पद्धतीने आंदोलन करायचं की बा मी शेतकऱ्यांसाठी लढतो, आपल्या पालकमंत्र्याला कार्यक्रम घ्यायचा की पालकमंत्री कधी येणार आणि सांगणार मी त्यांना पालखीने बोलावतो. पालकमंत्र्या सर्वनियोजित कार्यक्रम सर्व आपल्या टोपांजी म्हणून काम करणं करण्यात येते. शेतकऱ्यांचे पांदन रस्ते एक्केचाळीस किलोमीटर बाळापूर मतदारसंघात पास झालेले आहेत. एक्केचाळीस रस्त्यापैकी फक्त आठ किलोमीटर काम केलं, बाकी सर्व पैशाचा उधळपट्टी केलेली आहे.
खाल्ले पैसे.
त्यांच्यासोबतचे त्यांचे सहकारी जे आपले पहिले गव्हर्नमेंट सर्व्हिसवर होते ते आता ठेकेदार बनलेले आहेत. बाळापूर मतदारसंघामध्ये तुम्ही सर्व टेंडरचे आपले कॉपी टाळा, सर्व आपले तुम्ही येत्या वेळेस सांगता मी जातीवाद नाही, मी शेतकऱ्यांसाठी लढतो, हे करतो, सर्व टेंडर ज्यांचे नाव पास झाले त्या सर्व टेंडरचं नाव फक्त देशमुखच दिसते.
एकाच ब्रँडवर आहे. त्यामध्ये सस्ती गावात नाही
हं, हं, हं. काय काय प्रॉब्लेम आहे इथं आता?
प्रॉब्लेम आहे. शेतरस्ते पानंद रस्त्याचा जो विस्कळीत प्रकार आहे, शेतकऱ्याला अनुदान म्हणजे अति त्रास होत आहे. आणि आता हंगामाचा टाइम आहे आणि सोयाबीन पीक हे गावातनी म्हणजे घरी आणायचा टाइम आहे, पण शेतकऱ्याला मांड्या एवढे टोंगा एवढे पाय घाला लागते आणि पाय फसावा लागतात. आता ही परिस्थिती निर्माण झाली. आपण विकास सम्राट म्हणून या संदर्भातनी संबोधित करतो महाराष्ट्रातनी आणि पातूर तालुक्यात बाळापूर विधानसभेतनी, पण आता सध्याच्या परिस्थितीतनी आपली काय परिस्थिती आहे? आपण दुसऱ्याच्याकडे बोट दाखवतो, आपल्या इकडे स्वतः झोकून पाहिलं का? आपण किती धुतल्या तांदूळाचे आहोत हे पहिले अगोदर पाय आणि नंतर संबोधित करा. सं सन्माननीय उपमुख्यमंत्री, मुख्यमंत्री, पालकमंत्री.
हं.
सस्ती गावातील शेतरस्त्यांची वाईट परिस्थिती आहे. एक पण शेतरस्ता झालेला नाही. शेतकऱ्यांना खूप त्रास होत आहे. त्यासाठी आम्ही अगोदर पण अ, अकरा महिन्यापूर्वी रस्ता रोको आंदोलन केलं होतं. त्याच्यावर कुठलाच पर्याय नाही निघाला. तरी आज आम्ही तीस रोजी तीस तारखेला आज आंदोलन करत आहे. नायब तहसीलदार साहेबांनी आपल्याला आश्वासन दिलं की आम्ही तुमची पूर्तता करू.
संध्याकाळी चार वाजता बोलू.
संध्याकाळी चार वाजता त्यांनी बोलावलेलं आहे.
याच्यावर जर नाही झालं तर मग तुम्ही पुढे काय करणार आहात?
नाही झालं तर त्यांच्या ऑफिसला आमचं ठिय्या आंदोलन राहील
कधीपासून?
सोमवारपासून.
सोमवारपासून, येणाऱ्या सोमवारपासून.
येणाऱ्या सोमवारपासून.